नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप सारे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला माझं blouse collection शेअर करणार आहे. तर एक एक करून तुम्हाला मी माझं ब्लाऊज दाखवते. हे बघा, सगळे हँगरला असे लावलेले आहेत. पहिला ब्लाऊज हे बघा, लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही साडी कलेक्शनच्या वेळेस पाहिला असेल याच्या साड्या. जर का तुम्हाला परत पाहायचं असेल तर ते तुम्ही पाहू शकता. आता याचं स्लीव्ज आहे ना, ती अशी स्लीव्ज ठेवली आहे आणि आरीवर्क केलं आहे याला, पण ते आता निघायला लागलं आहे. आणि हे पूर्ण असे आरीवर्क केलेलं आहे. हे बघा, अशी स्लीव्ज आणि पुढून पूर्णपणे बोटनेक ठेवला आहे हा गळा. आणि एका साईडला पदर असतो, त्यामुळे एका साईडला आरीवर्क नाही केलं, एका साईडला असं केलेलं आहे. आणि मागून असं डीप ठेवला आहे. चला दुसरा ब्लाऊज दाखवते. दुसरा ब्लाऊज असा आहे. हे इथं पूर्ण असं प्लेट्स टाकले आहेत आणि पूर्ण खाली असं हे इथे एक बटन जोडलं आहे आणि बॅक असा आहे. हा पण खूप जास्त छान वाटतो ब्लाऊज. आणि याची पैठणी साडी ना, त्यामुळे एकदम रिच लुक देतो असा. आणि पूर्ण माझे सगळे ब्लाऊज हे प्रिन्सेस कटमध्ये आहेत, प्रिन्सेस आहे पूर्ण सगळे ब्लाऊज. ही जी ट्रेंडिंगची साडी होती ना, तर त्याच्यावरचा हा ब्लाऊज आहे. यावर ऑलरेडी सगळं वर्क होतं, त्यामुळे मग मला काही वर्क करूनच घेता नाही आलं, त्यामुळे मग हा बॅक साईडने असा आहे पूर्ण. हा फ्रंट साईडने पाहिजे होता, पण त्या म्हणलं बॅकने असतो, मग ठीक आहे म्हणलं बॅकने तर बॅकने. आणि मला हे असेच आवडतात ना, मग ही फक्त इथपर्यंत होतं, इथपर्यंत, मग म्हणलं थोडंसं अजून खाली घ्या, पण मला तेवढंच पाहिजे, मग हा असं करून घेतला. आणि पुढून पूर्णपणे हे असे. हा पण खूप जास्त छान आहे, मागून वर्क आहे ना, त्यामुळे मग असा छान वाटतो. हा पण मस्त आहे. हे मागून असं आहे आणि हे पुढून हे असं आहे. गोपी भाऊ जी बाही असते ना तिथून तशी, आणि ही खालून मी असं फ्रिल लावून घेतले आहेत. खूप जास्त छान वाटतो. जर का तुम्हाला शिवायचं असेल ना अशा प्रकारचे ब्लाऊज, तर तुम्ही स्क्रीनशॉट मारा आणि तुमच्या टेलरला सांगू शकता. खूप जास्त छान वाटतो असे ब्लाऊज, हे मस्त वाटतात. आणि पुढून प्रिन्सेस कट अगेन. आता ही ट्रेडिंगची साडी आहे, तुम्ही पाहिलीच असेल, माझ्या भरपूर मी व्हिडिओमध्ये मी दाखवली आहे ही साडी. तर याचं ब्लाऊज हा असं स्टिच केला आहे, खूप जास्त छान वाटतो. आणि हे खाली असे पाईपची लेस लावली आहे आणि मागून असा नेक ठेवला आहे आणि अगेन पाईपची लेस आणि इकडून सेम पुढून प्रिन्सेस कट.
ही स्लीव्ज खूप जास्त छान वाटते. आतमधून अशी साधी स्लीव्ज असते, आतमधून साधी छोटी आणि ही अशी वरून, म्हणजे हात वगैरे वर गेले तरी काही टेन्शन नाही, छान आहे. हा असा आहे. याला गजरा काय काय काहीतरी बोलतात. जर का तुम्हाला शिवायचं असेल ना असं तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि डिरेक्ट हे करा. मस्त आहे. पण अशी स्लीव्ज आहे, पूर्णपणे प्लेन आहे कारण यावर काय आपण वर्कच करू शकत नाही. आणि पुढून अगेन प्रिन्सेस कट अगेन, आणि हे असे लटकन लावले आहेत. हा पण खूप जास्त छान आहे. असं कॉलरसारखं असतं ना पुढं, ते फक्त मागं केलं आहे. मस्त आहे हा पण. स्लीव्ज 3/4, म्हणजे बहुतांश 3/4च असतील. पुढून अगेन हा बोटनेक आहे, पण पुढून मी त्याला हुक वगैरे सगळं पुढून त्याला ठेवलं आहे. हे असं पूर्ण मागून आहे ना असं टाईट बांधायचं आहे, म्हणजे पूर्ण असं गोल गोल गळा जो असतो ना तो आहे मागून. आणि पुढून बोटनेक, सॉरी बोटनेक नाही, प्रिन्सेस कट. आणि हे जे शॉर्ट स्लीव्ह आहे, कारण माझी हे खूप आधी साडी आहे, मग तेव्हा मला लॉंग ह्याचं बाहीमध्ये मी कम्फर्टेबल होते, पण आता मला जे काही साध्या साड्या असल्या तरी मी त्याचं लॉंग स्लीवचंच शिवून घेते. हा पण सिम्पल असा गळा आहे, फक्त मध्ये असं नॉट लावून घेतला आहे. आणि हे इथून असं थोडीशी पफवाली स्लीव्ज आहे, पफ छान वाटतात. याला सिम्पल अशी लेस मागे जोडली आहे आणि इथे असे हे केलं आहे, थोडंसं मध्ये डिझाईन केली आहे. आणि पूर्ण अशी चोळीसारखा ब्लाऊज आहे, खणसाडी होती माझी ही. असे लटकन जोडले आहेत, छान वाटते ही पण. या ब्लाऊजला मी फ्रिल केला आहे, म्हणजे असं एक फ्रिल, दोन फ्रिल, तीन फ्रिलचं आहे स्लीव्ज आहेत. छान वाटते ही पण, मध्ये मध्ये खूप जास्त ट्रेंडिंगला होती. आपण सगळ्यांनी ट्रेंड फॉलो करणं हेच आपल्या नियमात आहे. <laughs> हे सिम्पल असा गळा ठेवला आहे आणि लटकन ह्याला हे असे लावले आहेत. आणि अगेन प्रिन्सेस कट.
या साडीचं मी फुल स्लीव्ज ठेवलं आहे. फुल म्हणजे इथपर्यंत खूप जास्त छान वाटतात. एक तरी साडी अशी पाहिजे की फुल स्लीव्ज खूप जास्त रिच वाटतात ते. आणि मागून हे असा मटका गळा ठेवला आहे, खूप छान वाटतो हा मटका गळा. आणि फुल स्लीव्ज खूप जास्त छान वाटतात. हे फुल इथपर्यंत असलं ना आणि थोडंसं चुन्या पडल्या असल्या ना खूप मस्त वाटतात. असं समोरून प्रिन्सेस कट पण मस्त वाटते. ह्या साडीवरचा हा एक इथे हे आहे, गोपी भाऊ भाई आहे इथे, छान आहे. पण या साडीवरचा ब्लाऊज हा आहे, हा थोडासा लूज होतो मला, त्यामुळे मी नाही घातला आत्ता. हे मागून असं हे केलेलं आहे, त्याला गोंडे गोंडे छोटेसे लावले आहेत. हाफ स्लीव्ज आहे आणि अगेन प्रिन्सेस कट, मागून छान वाटतो. पण हा ब्लाऊज मी ऑनलाईन मागवला आहे. कफ आहेत याला, याला स्लीव्ज नव्हत्या पण मी स्लीव्ज अटॅच केल्या, कारण मी गावाकडे होते तेव्हा स्लीवलेस नव्हते घालत, मी इकडे घालते, पण आता स्लीव्ज अटॅच केले त्यामुळे मग नाही घालत. हे मागून त्याला हुक वगैरे लावायला मागून आहे आणि हे छान असं बारीक काम केलं आहे. तर याची लिंक पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी देईन. मीशोवरून मागवलं होतं, खूप जास्त छान आहे हा पण. हा पण ब्लाऊज मी मीशोवरूनच मागवला होता, खूप जास्त छान आहे हा पण. याला पण फिटिंग करावं लागते कारण खूप लूज ब्लाऊज येतात मीशोवर, मग त्याला परत फिटिंग करावं लागतात. मग ह्याला खूप जास्त फिटिंग करून गेली, खालून पण खूप फिटिंग केली कारण इथपर्यंत येत होता, मग इथपर्यंत केला आहे मी, इथपर्यंत छान दिसतो. आरीवर्कसारखं वर्क केल्यासारखं वाटतो. इथे पण नेकला पण पूर्ण वर्क आहे आणि मागून पण हे असं मागून हुक आहे त्याचे, मागून पण पूर्ण वर्क केल्यासारखे आणि मागून असं हे नॉड आहे लावायला. हा ब्लाऊज कॉलरचा आहे, खूप जास्त छान वाटतो कॉलरचा. मागून असं पूर्ण डीप गोल असा गळा आहे, कॉलर आहे आणि समोरून असं प्रोफेशनल एकदम भारी वाटतं. कॉलरचे गळे भारी वाटतात, पूर्ण गोल आहे कॉलर आणि स्लीव्ज शॉर्ट आहे. Again princess cut. हा ब्लॅक कलरचा सगळ्या ह्याच्यावर जातो. मागून असं थोडंसं नॉट जोडलं आहे हे वालं आणि इथून असं ही लेस जोडली आहे आणि इथे नेट आहे पूर्ण स्लीव्जला. कोणत्या पण साडी मॅच होतो, त्यामुळे मग असा एक आहे. अगेन प्रिन्सेस कट आणि छान आहे हा पण ब्लाऊज.
हा पण असा आहे मागून, देवसेना भाई बोलतात याला, पूर्णपणे असं हे. आणि पुढून प्रिन्सेस कट. हा माझ्या पैठणीच्या साडीवरचा आहे, खूप जास्त छान वाटतं हा पण.
तुम्हाला जर एखादी डिझाईन आवडली असेल त्याचा स्क्रीनशॉट मारा आणि तुमच्या टेलरला दाखवून तुम्ही त्याचा ब्लाऊज स्टिच करून घेऊ शकता. हा एक ब्लाऊज आहे, पूर्ण भरलेला आहे. आता हा गावाला ठेवला आहे, गावाला तिकडेच मी व्हिडिओ काढला होता, मग तोच ह्यामध्ये ॲड करते. हा एक ब्लाऊज आहे साखरपुडच्या साडीवरचा आहे, खूप छान आहे, म्हणजे मागून डिझाईन मस्त आहे, त्यामुळे तुम्हाला मी दाखवला.
हा माझ्या साडी
हा एक सिंपल असा ब्लाऊज आहे, छान आहे हा पण, म्हणजे फक्त एक गोल आणि वरती जस्ट not.
आणि
ही माझी हळदीची साडी होती, त्यावरचा हा सुंदर असा ब्लाऊज आहे, खूप छान आहे. तुम्हाला जर आवडलं तर नक्की स्क्रीनशॉट मारा आणि घ्या. हा एक सुंदर लग्नाच्या साडीवरचा हा ब्लाऊज आहे, खूप सुंदर आहे.
माझ्या हा एक आहे ब्लॅक कलरचा, इथपर्यंत आहे, कोपऱ्यापर्यंत, कॉर्नरपर्यंत आपल्या हाताच्या, आणि पूर्ण नेट आहे याला. आणि पुढून प्रिन्सेस कट अगेन, हा पण मस्त आहे. असंच शिवला होता असाच, म्हणजे कोणत्या पण साडी घालेल पहिल्यांदा म्हणून. स्लीवलेस आहे हा, एकदम सिंपल आहे, स्लीवलेस. हा पण एका साडीवरचा होता, त्याचे स्लीव्ज मला मी काढून टाकले आणि हा सिंपल असा ठेवला आहे. स्लीव्ज काढून टाकले आहेत, पुढून बोटनेक आहे. आता अजून पण राहिली असतील बरं का, पण ना मला खूप जास्त पसारा झाला आहे आता, ते साडीनं ब्लाऊज सगळे मिक्स झालं तर, त्यामुळे आता बघू, भेटलाच ना तर शेअर करेल. माझं कसे वाटले सगळे माझे ब्लाऊज, कोणता ब्लाऊज तुम्हाला जास्त आवडलं ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर नेक्स्ट कोणते कोणते कलेक्शन तुम्हाला पाहायला आवडतील माझ्याबद्दल ते मला कमेंटमध्ये सांगा, मी तसे कलेक्शन तुमच्यासोबत घेऊन येईल. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, आवडलं तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.